हा बोला ना.
अ, सर, तर सर्वप्रथम तर तुम्हाला शुभेच्छा. वंचित बहुजन आघाडीकडून अ, निवडणूक लढताय तर.
हो.
अ, सर, आपल्या महाराष्ट्राचा हवामान अंदाज कसा राहील?
सध्या आणखीन वीस तारखेपर्यंत मध्य महाराष्ट्र म्हणजे आता सर्व दूर नाही पडणार, भाग बदलत बदलतच पडणार आहे पाऊस आता.
हं, हं. भाग बदलत.
हो.
अ, मराठवाडा.
त्यांना पुढं मराठवाड्यात बी आहे, पण सगळीकडे नाही, तुरळक तुरळक ठिकाणी पडतच राहणार वीस एकवीस पर्यंत. आता पाऊस आता दक्षिण महाराष्ट्राकडे जाणार आहे आता.
अ, सर, विजांचं प्रमाण असणार आहे का?
हा, विजा जास्त राहणार आहेत.
गारा
हो
असं आहे का?
हो.
बरं बरं ठीक आहे सर. आणि बाकी म, बाकीच्या राज्यामध्ये मराठवाडा विदर्भ सोडून?
सध्या तर आहे आता आपल्या इकडं
बरं.
वीस एकवीस पर्यंत आहे वातावरण खराब.
हां हां बरं सर, आपण अ, लोकसभेची निवडणूक लढवताय.
हा, परभणी लोकसभा सतरा मधून उभा आहे मी.
हां, तर
वंचित बहुजन आघाडीकडून. माझं बहिणी निशाणी आहे माझी,
बरं आपल्या हं. अ, बरं सर, शेत अ, शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आहेत, तर त्यावरती आपलं काय मत आहे?
रोड रोलर. भविष्यामध्ये संसदेत जर निवडून आलं तर पहिला सोयाबीन बद्दल हरभऱ्याचा हमी भावाचा प्रश्न, सोयाबीनच्या हमी भावाचा प्रश्न, कापसाचा प्रश्न ते उपस्थित.
हं, हं. हं, हं. हं. संपूर्ण उपस्थित करणार.
बरोबर. हो.
हं, बरं ठीक आहे सर. अजून अजून आपण काय आपली काही शेतकऱ्यांना सांगण्याची इच्छा आहे का सर? हॅलो.
हॅलो.
हां हां सर,
हां
आवाज येतो का सर?
हा येतोय.
हां, तर तेच म्हणत होतो सर की आपला शेतकरी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आहेत आणि आपण आपल्या चॅनलवरती एक पोल पण घेतलेला होता.
हां, बर बर
अ, म्हणजे बहुतांश शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे तुम तुम्हाला.
बर बर आहे, शेतकऱ्यासाठी कार्य करतो.
हां हां आणि सर आपल्या मराठा आरक्षणावर?
ते पण प्रश्न उपस्थित करेल, कारण की नाही स्वतः मराठा देखील आहे.
बर. हां हां
हो
सर, आम्ही पण प्रयत्न करतोय तुमच्यासाठी भरपूर असे.
चालतंय. आशीर्वाद आहेत मला ना, अठरा जितक्या प्रगट जाती त्यांच्या आशीर्वाद आहेत.
हां हां हो सर, चालेल.
हम्म.
आम्ही पण प्रयत्न करूयात आपल्यासाठी, कारण की आपला माणूस जर लोकसभा लोकसभेत जर संसदेत गेला तर आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लागतील ना सर.
बरं बरं. हो, आणि शेवटी शेतकरी मुलगा आहे.